हा वाढणार आहे. कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खास करून आपल्याला सातारा, वडूज, विटा, कराड, चिपळूण, रत्नागिरी, गोरेगाव या ठिकाणी विजांच्या कडकडासह पाऊस सक्रिय होणार आहे. यानंतर खास करून पुण्यामधील सावड, लसावा, राहू, चाकण या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आज पाव पाहायला मिळणार आहे. संगमनेर, घारगाव, अहमदनगर, राळेगण, श्रीगोंदा, कर्जत, दौंड या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार विजांच्या कडकडासह पुढील दोन ते तीन तासात पाऊस सक्रिय होईल आणि सध्या देखील काही भागात पाऊस सक्रिय आहे. इकडे बीड, गेवराई, माजलगाव, चौसाळा, कळंब, केज या ठिकाणी देखील आपल्या पुढील दोन ते तीन तासात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे आणि सध्या देखील या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडत आहे. यानंतर लातूरचा काही भाग, निलंगणा, उमरगा या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पुढील दोन ते तीन तासात आहे. अचलपूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता राहील. उदगीरचा काही भाग या ठिकाणी देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. लातूरमध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. मालेगाव, नंदुरबारच्या देखील काही भागात पाऊस सक्रिय आहे. अमरावती, नागपूर या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पावसाची सरी बरसत आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.